श्री गणेशाय नमः. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, सद्गुरू संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांना साष्टांग नमस्कार करतो. माझे जन्मदाते आई वडील त्यांना नमन करतो. उपस्थित सर्व स्नेही, हितचिंतक, प्रेरणास्थान अशा माझ्या सर्व योग साधकांना नमस्कार. मला भावलेली ज्ञानेश्वरी ह्या शृंखलेतील आजचं हे पाचवं पुष्प तुम्हा सर्वांच्या उदंड प्रतिसादाला समर्पित करतो. सर्व योग साधकांनी दिलेल्या प्रचंड उत्स्फूर्त प्रतिक्रिया आणि अनेक उपहारांबद्दल प्रथमतः कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद देतो. तुमच्या प्रेमाळ ऋणात मी सदैव राहू इच्छितो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. साक्षात भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर त्यांच्या परमशिष्याला अर्जुनाला सांगितलेली गीता आपण पहिल्या अध्यायात अर्जुन विषाद योग, दुसऱ्या अध्यायात ज्ञानयोग, तिसऱ्या अध्यायात कर्मयोग आणि चौथ्या आजच्या अध्यायात आज ज्ञान संन्यास योगात समजावून घेणार आहोत. साधक हो, आता पुढे पुढे अभ्यास कठीण होत जाणार आहे बरं का. पहिलीतून पाचवीत जाताना जसं होतं तसं, पण काळजी करू नका. मागील चार निरूपणात आता आपण आपलं मन आणि आपले कान प्रगल्भ केलेत, तयार केलेत. त्यामुळे आपण सगळे मिळून हे आव्हान लीलया स्वीकारूया आणि त्यात यशस्वी पण होऊया. तेव्हा श्रोते हो, सावधान. भगवान श्रीकृष्ण ज्ञान कर्म संन्यास योग आता अर्जुनाला म्हणजे पर्यायाने आपल्याला सांगत आहेत.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानेश्वरी ही आधीच अध्यात्म ज्ञानाची सुरस मधुर कथा, ते सांगणारे श्रीकृष्ण आणि ऐकणारा परमभक्त अर्जुन. काय परमभाग्य आहे बघा. श्रोते हो, आपण खरंच भाग्यवान आहोत की या नरजन्मात आपण ह्या ग्रंथाचा रसस्वाद घेतो आहोत. जर आपण हे घेतलं नसतं तर आपलं जीवन खरंच व्यर्थ ठरलं असतं. संगीतातील स्वरातील षड्जापासून पाचवा आणि आलाप हे ज्याचं वैशिष्ट्य आहे असा पंचमस्वर, सुगंध आणि केशर मिश्रित रुचकर मिष्ठान्न जसं सुंदर दिसतं, सुंदर असतं, तसं अध्यात्मज्ञान सांगणारे श्रीकृष्ण आणि ऐकणारा अर्जुन यामुळे ही कथा अतिशय मनोरंजक झाली आहे. भगवान योगविद्येची परंपरा आपल्याला आता सांगतात आहेत की हे अर्जुना ऐक, हे दिव्य ज्ञान ह्यापूर्वी मी विवस्वानाला म्हणजे सूर्याला, जो दक्ष आणि आदिती यांचा मुलगा आहे, त्याला दिलं. त्यानंतर विवस्वानाने त्याचा पुत्र मनु, जो मानवजातीचा मूळ पुरुष आहे, त्याला व त्यानंतर त्याचं आचरण करून मग तो त्याचा मुलगा इक्ष्वाकू ह्याला सांगितला. हा रघुवंशाचा म्हणजेच प्रभू श्रीरामचंद्रांच्या वंशाचा आहे. साधारण सत्ताविसाव्या पिढीतील पुरुष म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र आहेत. अशी ही योगाची वंश परंपरा आहे. कर्मयोग हा भोग व त्याग या दोन टोकांच्या मधला सूक्ष्म बिंदू आहे. सामान्य माणसाला ही दोन टोकं दिसतात, पण त्यांना हा मधला मार्ग कळत नाही. तू केवळ माझा सखा आणि परमशिष्य आहेस, म्हणून पार्था हे ज्ञान मी तुला देतो आहे. अर्जुनाला पुन्हा प्रश्न पडतो की हे भगवंता, तू हे पूर्वी सूर्याला सांगितलं आहे असं म्हणतोस, पण तू तर आत्ता ह्या जन्मातला आहेस, मग इतक्या पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या सूर्याला तू हे प्रथम सांगितलं म्हणतोस ते कसं?
तेव्हा भगवंत म्हणतात, अर्जुना, मी निर्गुण निराकार परमात्मा आहे. माझ्या तीव्र स्मृतीमुळे मला माझ्या सगळ्या पूर्वजन्मांचं स्मरण होतं. यापूर्वी मीही आणि तूही अनेक जन्म घेतले आहेत, पण तुला ते आठवत नाहीत. परंतु तीव्र बुद्धीची योग साधना केलेले माझ्यासारखे योगेश्वर पूर्वस्मृती विसरत नाहीत. तुला माहिती आहे की आत्मा हा अमर आहे, त्याचा नाश होत नाही, म्हणून तो अव्यय आहे, अविनाशी आहे. इतर सर्व प्राणी आपल्या कर्माप्रमाणे जन्म घेतात, परंतु श्रीकृष्णासारख्या व्यक्ती आपल्या स्वेच्छेने जन्म घेतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो आणि अधर्म प्रभावी व्हायला लागतं, तेव्हा तेव्हा धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी आणि अधर्माच्या नाशासाठी परमचेतना म्हणजेच परमेश्वर जन्म घेतो. श्रीकृष्ण ही कोणी व्यक्ती नाही, तर त्या परमचेतनेचं नाव आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगात असा दिव्य जन्म होत असतो. सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन करण्याकरता, धर्माची स्थापना करण्याकरता ह्या अलौकिक जन्माचं कारण असतं. समाज टिकण्यासाठी दुष्टांचं निर्दालन करावं लागतं आणि सज्जनांचं रक्षण करावं लागतं. ह्या आजच्या अध्यायात कर्माचं बहिरंग आणि अंतरंग याचा विस्तृत उल्लेख आहे. भगवंत म्हणतात, ज्याला हे सगळं कळतं तो कर्म करताना अलिप्त राहतो, त्यामुळे त्याला कर्माचं फळ भोगावं लागत नाही आणि तो कर्मशून्य होतो व त्यामुळे त्याला पुन्हा जन्म घेण्याची आवश्यकता राहत नाही व तो परमात्म्यात विलीन होतो. असे अनेक जण माझ्यात विलीन झाले आहेत. अज्ञानी अविवेकी माणस माणसाला ज्ञान देऊन तरी काय उपयोग?
ह्याकरता माऊलींनी खूप छान दृष्टांत दिले आहेत. ते म्हणतात, नागड्या लोकांमध्ये रेशमी वस्त्राचं ते महत्व काय, कोल्ह्याला चांदणीचं महत्व ते काय? एखाद्या गायकासमोर बहिऱ्यांना बसवलं तर त्याचा काही उपयोग होईल का? कावळ्याला सूर्याचं काही महत्व आहे का? माऊली म्हणतात, विवेकरूपी दिव्याला अविचाराची काजळी धरली की ती मी नष्ट करतो. बुद्धिवंतांचं, सज्जनांचं मी रक्षण करतो. या संसारात जे लोक पवित्र असतात ते तेजपुंज असतात. जसं की गंज आणि काळीमा हे पितळेचे दोष नष्ट झाले तर सोनं शोधावं लागणार नाही, त्याप्रमाणे यमनियमांचं जे पालन करतात, जे ज्ञानी आहेत ते मला आवडतात. त्या भक्तांमध्ये मी आणि माझ्यामध्ये ते असे मिसळून गेलेले असतात. अर्जुना, जे लोक ज्या पद्धतीनं माझं भजन करतात, भक्ती करतात, त्याच पद्धतीने मी सुद्धा त्यांच्याशी बोलतो, वागतो. हे सांगताना माऊली अतिशय सुंदर म्हणतात, जशी भक्ताला देवाची ओढ असते तशीच देवाला सुद्धा भक्ताची ओढ असते बरं का. मनुष्य कुठल्या तरी अपेक्षेने परमेश्वराची आराधना करतो, त्याला त्या प्रमाणातच फळ मिळतं. ज्या देवतेची उपासना करतो त्याप्रमाणे त्याला त्याचा उपयोग होतो. याचं उदाहरण सांगताना माऊली म्हणतात, आपण जे शेतात पेरतो तेच उगवतं, किंवा आरशासमोर आपण उभे राहिलो तर आपलीच प्रतिमा दिसते. जसं एखाद्या पर्वताच्या कड्याच्या तळाशी आपण बोललो व मग त्याचाच प्रतिध्वनी आपल्याला आला, हे जसं आहे तशीच जशी माझी भक्ती कराल तसं मी त्याचं फळ देतो. प्रत्येक मनुष्याचं कर्म कसं वेगळं आहे हे स्पष्ट करताना माऊली चातुर्वर्ण व्यवस्थेचा खरा वेदार्थ आपल्याला समजावत आहेत. आपल्या समाजात जे ज्ञानाच्या शोधार्थ आतुर आहेत ते ब्राह्मण, शक्तीचे जे शोधक आहेत ते क्षत्रिय, ज्यांना धनाची आकांक्षा आहे ते वैश्य, आणि श्रम किंवा सेवा हे ज्यांचं जीवन आहे ते शूद्र, असे हे चार वर्ण आहेत. याचं अजून सोपं वर्णन करताना संत आपल्या शब्दात म्हणतात की जसं पांडुरंगाचं रूप आहे, मूर्ती आहे, त्यात पांडुरंगाची बुद्धी किंवा डोकं म्हणजे ब्राह्मण आहे, त्याचे शक्तिशाली बाहू म्हणजे क्षत्रिय आहे, त्यांचं पोट म्हणजे वैश्य आहे आणि पांडुरंगाची पावलं किंवा पाय म्हणजे शूद्र आहेत.
जशी शरीराला सगळ्या अवयवांची सारखीच गरज असते, तशी सगळ्या वर्षांची आवश्यकता सुदृढ समाजाला आहे. सगळ्या वर्णांची आवश्यकता ह्या सुदृढ समाजाला आहे. आपल्या गुणानुसार, आपल्या कौशल्यानुसार आपण कर्म करतो आणि त्याप्रमाणेच आपण त्या वर्णव्यवस्थेत समाविष्ट होतो. परमात्मा या सगळ्यातून मात्र अलिप्त राहतो. संसारी पुरुष आणि संन्यासी यामधला मार्ग भगवान श्रीकृष्ण सांगतात आहेत. पार्था, कर्म कर, ते सोडू नकोस, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नको. मुमुक्षु लोकांप्रमाणे तू राहा. मुमुक्षु म्हणजे काय? तर जे मोक्ष मिळण्याची इच्छा करतात. आणि मोक्ष म्हणजे तर तरी काय? तर कर्मबंधनातून सुटका म्हणजे मोक्ष. तसं पार्था, तू आता ह्या क्षणी वाग. आपलं चित्त स्थिर ठेवलं पाहिजे हे सांगताना माऊली म्हणतात आहेत की एखाद्या नावेतून प्रवास करताना आपल्याला झाडं पळताना वाटतात, पण ते स्थिर असतात. तसं माणसानं स्थिर राहिलं पाहिजे. सूर्य स्थिर असतो, पृथ्वी त्याच्या भोवती फिरत असते, तसा तू स्थिर राहा. अहंकार सगळ्या दृष्टीने अयोग्य आहे. तो कशा कशाचा नाश करतो माहितीये? तर मैत्री, ऐक्य आणि परमेश्वराचं ध्यान. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ह्या पंचेंद्रियांचं नियमन केलं आणि काम, क्रोध, मोह, मद, मत्सर ह्या षड्रिपूंचा यत्न केला तर आपली सगळी पापं नष्ट होतात. आपण सद्गुरू केला पाहिजे. जसे दत्तप्रभूंनी चोवीस गुरु केल्याचं आपल्याला माहिती आहे. ज्ञानी पुरुषाला, आचार्याला आपण प्रथम नमस्कार केला पाहिजे. ज्ञान संपादन करण्यासाठी गुरुची सेवा करायची, त्यांना प्रश्न विचारायचे आणि विनम्रपणे ज्ञान ग्रहण करायचं. आपण केलेलं सर्व कर्म त्या ईश्वराला अर्पण करायचं. ज्ञान, तप, यज्ञ जे काही करू ते त्या ईश्वराला समर्पित करायचं. ब्रह्मार्पणं ब्रह्मविर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. ही हवन क्रिया आहे. मी हवन करणारा यजमान आहे व या यज्ञात देव भोगता आहे. अशा प्रकारच्या ज्ञानामध्ये भेदाभेद नसतो, ते ब्रह्मकर्मच असतं आणि ते कर्म नैष्कर्म असतं.
आता ज्याचे अविवेकरूपी बालपण संपलं आहे, विवेकरूपी तारुण्य ज्याला प्राप्त झालं आहे, ज्याचं विरक्तीरूपी वधूशी लग्न झालं आहे आणि मग ज्यांनी सांख्य योगरूपी अग्नीची उपासना घरात आणली आहे, ह्या सर्व गोष्टीला दैवयज्ञ म्हणतात. या व अजून अनेक दृष्टांतांनी ज्ञानेश्वर माऊलींनी हे अमोघ ज्ञान आपल्या मनपटलावर बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे. या अध्यायाच्या शेवटी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात आहेत, जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे, रोग जाय दुधे साखरे तरी निंबका पियावा. जर मंत्राने शत्रू मरत असेल तर उगाच कमरेला कट्यार का बांधावी? दूध साखरेनी जर रोग जात असेल तर उगाच कडुलिंबाचा रस कशाला प्यायचा? त्याप्रमाणे मनाचा निरोध न करता आणि सोन्यासारख्या आपल्या शरीराला दुःख न देता येथे केवळ श्रवणानेच मोक्ष मिळणार आहे. म्हणून गुणीजन हो, एकाग्रतेने, तन्मयतेने, आवडीने हा गीतार्थ ऐका असं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सुचवतात आहेत. तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतायत, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो हे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो हे ईश्वर. आज इथेच थांबूयात आणि काही क्षण नामस्मरण करूया. स्थिती काल देश असो काही का नाम, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. रूप वर्ण वेश असो काही का ना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. जात पात गोत असो काही का ना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. गो माता की जय. सनातन हिंदू धर्म की जय. धर्म का विजय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. जय तू ज्ञानेश्वर.